नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले, GR आलेले. या शेतकऱ्यांचे कर्जावरील व्याज जो आहे राज्य सरकारने माफ केलेले, त्यासंबंधीचा GR सुद्धा आज आपल्याजवळ उपलब्ध झालेला आहे. याची संपूर्ण माहिती GRमध्ये बघूया. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जावरील व्याज माफ झालेले आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, अशा आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याज माफी देण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी निधी जो आहे राज्य सरकारने या ठिकाणी वितरित केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग यांच्यामार्फतचा हा GR आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्याबाबत माननीय मंत्री उद्योग तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये माहे फेब्रुवारी मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल, यामुळे शेती पिकांचं किंवा शेतजमिनींचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती आणि त्यानुसार जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी 9/11/2023 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील 11,737 शेतकऱ्यांना 3 महिन्यांच्या व्याजापोटी 2,71,46,000 एवढा जो निधी आहे या ठिकाणी मागणी केलेली होती. आता तो निधी मंजूर झालेला आहे आणि 3 महिन्यांचा या ठिकाणी व्याज जो आहे माफ करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या अंतर्गत बघितलं तर या ठिकाणी शेतकरी जे फेब्रुवारी मार्च 2015मध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालेली नव्हती अशा शेतकऱ्यांच्या कर्जावरील या ठिकाणी व्याज माफ करण्यात आलेले. यामध्ये बघितलं तर 2023-24 या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना 2017 या योजनेअंतर्गत या ठिकाणी जे आहेत निधीतून पुनर्नियोजनद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेल्या 2,11,000 एवढा निधी, इतका निधी जो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये झालेल्या अवेळी पावसाच्या नुकसानीअंतर्गत जे नुकसान झालेलं शेतकरी आहेत त्यांच्या कर्जावरील या ठिकाणी व्याज माफ करण्यात आलेले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.